चित्रे. घरातील फरशी पुसून झाली. आई दमून गेली. तिने बिम्मला रस्त्यावर जाऊ नको म्हणून बजावले आणि ती तेथेच आडवी झाली. बब्बी शेजारी खेळायला गेली. बिम्मला एकटे वाटू लागले. तो इकडे तिकडे रेंगाळला. मग तो सोफ्यावर आला. खुर्चीवर उभे राहून त्याने कपाट उघडले. त्यात गमतीच्या पुष्कळ वस्तू होत्या. हिरव्या काचेची दौत, तांबड्या मेणबत्त्या, बंद पडलेले जुने घड्याळ, रंगीत दोरे, हिरव्या निळ्या मण्यांचा झगा घातलेली एक हात मोडलेली काचेची बाहुली. अंग दाबताच पत्र्याच्या बटनामधून कुई आवाज करणारी रबरी बदकं. पण त्या साऱ्यात बिम्मला फार आवडला तो रंगीत खडूंचा डबा. त्याने दोन चार खडू घेतले आणि तो हलकेच आत आला. स्वच्छ केलेल्या फरशीचे मोठे चौकोन जणू बिम्मचीच वाट पाहत थांबले होते. तो मांडी घालून खाली बसला आणि वाकून त्यावर चित्रे काढू लागला. थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी चित्रांनी भरून गेली. इतक्यात आई जागी होऊन उठून बसली. समोरचे सारे काही पाहून तिने कपाळाला हात लावला. आत्ताच मी फरशी पुसून ठेवली होती. काय ही गिजबीज करून ठेवली आहेस तू या फरशीवर? ती थोड्या नाराजाने बिम्मला म्हणाली. ही गिजबीज नाही, ही सगळी चित्र आहेत, बिम्म म्हणाला. पण त्याला थोडे वाईट वाटले. त्याचा चेहरा उतरला. तेव्हा आई त्याला समजावत म्हणाली, बर, ही गिजबीज नाही. तू कसली चित्रे काढली आहेस ते तरी सांग मला. बिम्म खुलला आणि म्हणाला, हे चित्र हत्तीचे आहे. तो फिरायला निघाला आहे. या त्याच्या दोन घंटा. घंटा हत्तीपेक्षा थोड्या मोठ्याच होत्या. हत्तीची शेपटी व त्याची सोंड सारखीच होती. आणि ते दुसरे चित्र? आईने विचारले. अगं, ते आपले घर नाही का? आश्चर्य दाखवत बिम्म म्हणाला. तू, बब्बी, बाबा, मी सगळेजण बाहेर थांबले आहोत, आई म्हणाली. होय, सगळ्यांना बाहेर थांबणं जरूरच आहे. घर इतके लहान होते की बिम्मला देखील वाकून आत जाता आले नसते.
बाबांचे हात पावलांपर्यंत लांबले होते. जागा कमी पडल्यामुळे आईला बाबांच्या गुडघ्यापर्यंतच उंचीवर समाधान मानावे लागले होते. त्यापुढील चित्रात बाजार होता. शाळा सुटली. तीन कोंबडे होते. आईला मात्र चित्रकलेतील काही माहिती नसल्यामुळे तिला सगळेच विचारून घ्यावे लागले. आई घरात जाण्यासाठी वळाली, पण बिम्मने तिला थांबवून म्हटले, आई, आणखी एक चित्र आहे, ते मी तुला काढूनच दाखवतो. एका फरशीवर बिम्मने उभी उभी रेघ काढली. त्यावर डोके आले. गुडघ्याला पोहोचणारे हात आले. त्यांना पालवी फुटल्याप्रमाणे बोटांच्या जागी लहान रेघा आल्या. मग बिम्मने पुन्हा रेघा ओढून एक मुलगा दाखवला. बाजूला खूप गोल काढत त्याने एक ढीग दाखवला आणि मान वर करून आईच्या चेहऱ्याकडे पाहिले. आता हे काय आहे आणखी? तिने विचारले.
अगं, हा मी बिम्म नव्हे का? आणि ती तू आहेस. तू ढीगभर लाडू केले आहेस आणि तू बिम्मला एक, एक नव्हे.
दोन लाडू देत आहेस, बिम्मने समजावून सांगितले. आता मात्र आईला मोठ्याने हसू आले. ती म्हणाली, असं आहे का हे चित्र? लबाड चित्रकार. आई बिम्मला लाडू देत आहे का? छान. तिने डबा उघडला आणि बिम्मला दोन लहान लाडू दिले. हे तुझं चित्र आता मात्र अगदी खरं झालं बरं का, ती म्हणाली. लेखक जी. ए. कुलकर्णी.